पंचवीस तारखेला आम्ही या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महावितरण खरवई स्टेशनला गेलो होतं. या ठिकाणी अधीक्षक अभियंता काटकर या ठिकाणी आम्हाला भेटले आणि बदलापूर शहरामध्ये पूर्व आणि पश्चिमेच्या बाजूला सातत्याने होणारा वीज पुरवठा खंडित जो होत होता, सातत्याने जी लाईट जात होती त्याबद्दल आम्ही त्यांना जाब विचारला. आमचे अनेक नगरसेवक त्या ठिकाणी होते. या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष रमेश सोळशे होते, महामंत्री आमचे संभाजी शिंदे, सुनील मेणे, शरदजी तेली, राजेश शर्मा, अविनाश भोपी, स्वामी दारवीन, मंगेश आळेकर, संतोष मांजिरे, सौरभ लाड, मंगलसिंग राजपूत, श्रीकांत चिमोटे आणि मिलिंद गोडबोले असे प्रमुख पदाधिकारीचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आणि मग त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारला की सातत्याने लाईट जाते, त्याच्यावरती काय उपाय आहे. बदलापूर शहर हे ठाणे जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्या वाढणारं शहर आहे म्हणून आता त्याची नोंद झालेली आहे आणि या शहरामध्ये पायाभूत सुविधा एकदमच उद्ध्वस्त झाल्यासारख्या वाटत होत्या. त्यामुळं लाईट जाते, लाईटच्या जाण्यानं पाणी जातं, पाण्याची लेवल होत नाही. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं म्हणणं आहे की आम्हाला लाईट मिळत नाही, त्याच्यामुळे आम्हाला पाणीची लेवल करता येत नाही. आणि अशा दोन्ही समस्यांना नागरिक सातत्याने कंटाळलेले आहेत. म्हणजे पाण्याची लेवल नसल्यामुळे पाणी तुटवडा, सातत्याने वीज, म्हणजे बदलापूर पूर्वेला मला तर संभाजी शिंदे यांनी काहीतरी एक डायरीज बनवलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की एका दिवसात काहीतरी एकवीस वेळा लाईट गेलेली आहे. म्हणजे अशा अनेक वेळा घडलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिक कंटाळणार, कारण या ठिकाणी अनेक नागरिक आहेत हे ऑनलाईन जॉब करतायत आणि ऑनलाईन जॉब करत असताना नेटवर्क असलं पाहिजे. त्यांचं इन्व्हर्टर जर संपल्यानंतर त्यांना कंपनी विचारते की अरे तुम्ही कुठं राहता अशा ठिकाणी जिथे सातत्याने लाईटच जाते, लाईटच जाते. आणि याला सगळ्याला नागरिकांना जे काही प्रश्न आहेत त्याचा जाब विचारण्याकरता आम्ही गेलो होतो. आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला की येत्या आठ दिवसामध्ये जर काही आपण बदलापूर शहरातल्या बदलापूर पूर्वेची आणि बदलापूर पश्चिमेची वीज पुरवठा जर काही आपण सुरळीत केला नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने, बदलापूर शहराच्या वतीने तीव्र आंदोलन आणि मोर्चा आणू. आणि उद्या आमचा हा मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला होता. किमान आमच्या मोर्चाची पूर्ण तयारीसुद्धा झाली होती. हजार बाराशेच्या आसपास आमच्या जणांचा मोर्चा त्या ठिकाणी काढण्याचा आमचा मानस होता. परंतु आज या ठिकाणी अधीक्षक अभियंता काटकर यांनी आम्हाला एक पत्र दिलं. माझ्या नावाने, आमचे अध्यक्ष संभाजी शिंदे आणि आमचे सोळशे यांच्या नावाने एक पत्र दिलं. ते पत्र अशा प्रकारे आहे, हे पत्र मी तुम्हाला दाखवू इच्छितो की या पत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की आमचा जो काही त्यांची जी अडचण आहे आणि त्यांना अजून ती वाढीव मुदत पाहिजे, ते पत्र त्यांनी दिलेलं आहे या ठिकाणी. ते पत्र मी तुम्हाला दाखवतो आणि मग ते पत्रसुद्धा मी तुम्हाला वाचूनसुद्धा दाखवतो की त्यांनी पत्र असं दिलेलं की बा आपण काढलेला जो पंचवीस तारखेचा जो शिष्टमंडळ आहे आणि तीन तारखेला आपण जो मोर्चा काढणार आहेत तो मोर्चा आपण तूर्तचा स्थगित करावा. त्याचं त्यांनी कारण दिलं आहे की मागील आठवड्यामध्ये आनंदनगर महापरिक्षण उपकेंद्रात पन्नास एम व्ही एचे पॉवर रोहित्र नादुरुस्त झाल्यामुळं खरवई उपकेंद्रातील वीज पुरवठा हा अंबरनाथ महापरिष परीक्षण उपकेंद्रातून तात्पुरत्या स्वरूपात जोडला आहे. परंतु अंबरनाथ उपकेंद्रातून येणारी वाहिनी ही सामान्य असल्यामुळं या वाहिनीवरती भार येऊन खरवई उपकेंद्रातील वीज पुरवठा वारंवारित बाधित होत आहे, असं त्यांनी ते कारण दिले. त्याच्या पुढे त्यांनी असं लिहिले की त्यामुळे बदलापूर पूर्व परिसरातील वीज पुरवठा प्रभावित होत आहे. तसेच आनंदनगर उपकेंद्रात शंभर एम व्ही एचा पॉवर रोहित्र कार्यान्वित म्हणजे बसवण्यात आलेला आहे. येत्या शुक्रवारी महापरिक्षणतर्फे केबल जोडणीचे काम करण्यात येणार आहे आणि त्यानंतर खरवई उपकेंद्रात पूर्ववत आनंदनगर महापरिक्षण उपकेंद्रातून जोडण्यात आल्यानंतर कुळगाव बदलापूर परिसरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याचे प्रमाण हे कमी होईल. तरी पण आपण विनंती करतो आपणास की आपण तीन सात दोन हजार पंचवीस रोजी जे आंदोलन आहे ते स्थगित करावं व महावितरण कंपनीला सहकार्य करावं. आता याच्यामध्ये त्यांनी शुक्रवारपर्यंत त्यांनी दिलेली मुदत आम्ही वाढवून घेतलेली आहे त्यांनी. आणि मग आम्ही या ठिकाणी आमचे वरिष्ठ सगळे नगरसेवक आहेत, या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत सगळेच, मी यांच्याशी चर्चा पण केली की आपण काय निर्णय घ्यायचा. आपण मोर्चाची ते पूर्ण तयारी केलेली आहे. आता नागरिकांना परत सांगावं लागेल की बाबा आजचा मोर्चा आपण पुढे ढकलतोय, परंतु कुठेतरी सरकारी यंत्रणा आहे त्यांना आपण मुदत पण दिली पाहिजे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि येत्या शुक्रवारी या ठिकाणी ते आपलं काम पूर्ण करतायत. म्हणजे जे आनंदनगर एम I D सीमध्ये शंभर एम व्ही एचा महारोहित्र लावतायत आणि त्याच्यातून पुन्हा एकदा आपली वीज पुरवठा या सुरळीत करण्याचा ते प्रयत्न करणार आहेत, असं त्यांनी आम्हाला आता लेखी स्वरूपात आश्वासन दिल्यामुळं आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे की बाबा त्यांना शुक्रवारपर्यंतची मुदत द्यावी आणि शुक्रवारनंतर जर काय परत ती पूर्वपरिस्थिती असेल तर मात्र आम्ही कुठच्याही प्रकारचं एक क्षणाचा विलंब न करता पुन्हा धडक मोर्चा त्या ठिकाणी नेणार आहोत. परंतु आम्ही जो काही उद्याचा जो काही मोर्चा नेणार होतो तो ह्या एम एस सी बीने दिलेल्या विनंती पत्रावरनं आम्ही तो थोडासा स्थगित करत आहोत आणि त्यांना मुदत देत आहोत, एवढंच आजच्या दिवशी आपणास सांगू इच्छितो.
पंचवीस जूनला आम्ही आंदोलन <clears throat> आम्ही एक शिष्टमंडळ आमचं एम एस सी बीला भेटायला गेलेलं होतं. तर त्याच्यात खूप अनेक चर्चा झाल्या आणि त्या चर्चेनंतर त्यांनी आमच्याकडे आठ दिवसाची मुदत मागितली होती. त्या आठ दिवसात न आठ दिवसामध्ये मध्ये पन्नास <clears throat> पन्नास एम व्हीचे पॉवर रोहित्र नादुरुस्त झाल्यामुळे मग त्या दोन तीन दिवसापूर्वी आपल्या नागरिकांना पूर्व खूप त्रास झाला. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं का तीन तारखेला मोर्चा आपण परत काढायचा आणि तो मोर्चा खूप जोरात काढायचा असं आमचं ठरलेलं होतं. आम्ही तसंच त्यांना मॅसेज पण टाकलेलं होतं. पण आज आत्ता आम्हाला त्यांचं पत्र आलं का आम्ही शंभर एम एम पॉवरचं रोहित्र कार्यान्वित केलेलं आहे आणि त्याची केबल जोडणीचं काम या शुक्रवारी आम्ही करणार आहे.
आणि तो ते केबल जोडणीचं काम झाल्यावर आपल्या नागरिकांना दिलासा भेटेल. त्याच्यामुळे आम्ही सध्या जरी तीन तारखेचं हे स्थगित करत असेल तरी आम्ही त्यांची दोन दिवस अजून वाट बघू आणि जर त्यांची व्यवस्था जर सुधारणा झाली नाही तर आम्ही मोर्चा, उग्र मोर्चा सुरू उग्र मोर्चा आम्ही एम एस सी बी ऑफिसवर नेऊ आणि वॉटर सप्लाय ऑफिसवर पण नेऊ, कारण का पाण्याचा पण खूप त्रास होतो आहे. वॉटर सप्लायवाले सांगतात का लाईट वारंवार जाते म्हणून आम पाण्याचा त्रास होतो, पण एम जे पीनी स्वतःची व्यवस्था स्वतः तयार केली पाहिजे, कारण का लाईट जाते हे वर्षानुवर्षे एम जे पी सांगत आलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःची व्यवस्था स्वतः केलेली आहे. आणि माननीय आमदार किसन कथोरे माननीय आमदार किसन कथोरे हे दूरदृष्टी नेते आहेत. त्यांना माहिती आहे बदलापूरची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत आहे. त्याच्यामुळे त्यांनी मागच्या माझे नगरपालिकेतनं जवळजवळ एक वर्षापूर्वीच टाटा टाटा पॉवर आणायची त्यांनी ठराव नगरपालिकेतनं मंजूर करून त्याच्यासाठी चार एकर जागा पण दिलेली आहे. त्याच्यामुळे ती जर टाटा पॉवरची वीज आपल्याला मिळाली तर बदलापूर बदलापूर समृद्ध होईलच.
समृद्ध होईल.
तर एवढा तरी फरक आहे की रात्री एक वाजता पण आम्ही फोन केला तर ते तिकडचे जो जो एम्प्लॉई आहे ते फोन उचलतात, आम्हाला सूचित करतात. आणि मी एक ग्रुप बांध बनवला आहे आमचे राजन घोरपडे साहेबांनी.
तुम्ही काल केला होता तो?
हां, त्या साहेब त्या दिवशी राजन घोरपडे साहेबांनी ग्रुप बनवायला सांगितला की लाईट गेली ते दोन मिनटात ते सांगतात की कुठे प्रॉब्लेम झाला, काय झाला. त्यांना पण थोडा ते काळजी घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे. आम्हाला आम्ही काय त्यांच्यावरती प्रेशर करत नाही आहे, पण लोकांना एवढा त्रास होतो त्याच्यामुळे आम्हाला आम्ही रात्री दोन दोन वाजता आम्ही पण झोपत नाही आहे की काय झालं आहे. लाईट गेली की ताबडतोब आम्ही पण त्यांच्या संपर्क साधतो. आम्ही सं आम्ही त्यांना सहकार्य करू. लोकल लेवलला कधी पण काय गरज लागली की जे सी बी डंपर काय गरज लागली आम्ही पण तत्पर त्यांच्याबरोबर राहू. तर त्यांनी पण बरोबर काम करायला पाहिजे. पब्लिकला एवढा तार त्रास आहे की तो आम्ही बघू शकत नाही असं.
मागच्या आठवड्यात जेव्हा आपण बैठक घेतली त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आमचे अधिकारी तुमच्याशी व्यवस्थित बोलतील, जी काही कारणं असेल लाईट जाण्याची ते सांगतील आणि आमच्या कारभारामध्ये आम्ही सुधारणा करू. त्यांच्या कारभारामध्ये फक्त एकच सुधारणा झाली की त्यांचे अधिकारी फक्त लाईट गेली कारण सांगतात की काय लाईट गेली, किती वाजता येईल आणि होईल. पण त्यांची लाईट जाण्याचं प्रमाण जो आहे तो जास्त करून आमच्या ह्या कुळगाव विभागामध्ये आहे ते काय कमी झालं नाही. एक एक दिवशी सात सात आठ आठ वेळा लाईट जाते. त्यांनी आता आम्हाला पत्र सांगितलं की आम्ही सुधारणा करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण त्याची आम्ही दोन दिवस अजून त्यांना संधी होतोय. कारण लोकांना जो होणारा त्रास आहे ना तो आम्हाला लोक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला फोन करतात आणि लोकांवर इतका त्रास आहे लोकांना या गोष्टीचा, त्यांच्या बोलण्यात आम्हाला लक्षात येतं की एम एस सी बीचे अधिकारी कधी ते समजू शकत नाही. आता मला वाटतं एम एम एस सी बीचे अधिकारी अजून दोन दिवस मागितले, आम्ही त्यांना दोन दिवस देऊ, पण दोन दिवसानंतर आम्ही आमच्या जे वरिष्ठांकडे सांगितलेले की खूप मोठं आंदोलन आम्हाला या लोकांच्या विरुद्ध करायला लागेल. आणि बरेचदा आमच्यावरती सोशल मीडियावरती काही लोक आमच्या विरोधी पक्ष टीका करतात की यांचं सरकार यांचे आहेत. तर मागे आम दादांनी सांगितलं होतं की बदलापूरकरांसाठी जर वेळ पडली तर आम्ही आमच्या सरकारच्या विरुद्धही आंदोलन करू, पण या लाईटचा प्रश्न शंभर टक्के मार्ग काढू आणि लोकांना होणारा त्रास आहे हा नक्कीच आम्ही कमी करू.
<clears throat> Kulgaon बदलापूर शहरातील नागरिकांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की या शहरामध्ये असणाऱ्या कुठल्याही समस्या असतील, मग ती पाणी समस्या असेल, विद्युत समस्या असेल किंवा नगरपालिका असेल, शासकीय सेवा ज्या ज्या ठिकाणी सेवा देत आहेत त्या सेवांच्या बाबतीमध्ये जर कुठे दिरंगाई होत असेल तर निश्चितपणे सत्ताधारी पक्ष म्हणून आंदोलन करण्याचा आम्हाला सुद्धा हक्क आहे. आमच्या वरिष्ठ नेत्यांनी याप्रमाणे सांगितलेलं आहे, कारण गेल्या पाच वर्षापासून या कुळगाव बदलापूर शहरामध्ये प्रशासकीय राजवट आहे. मग ती नगरपालिका असू देत किंवा एम एस सी बी असू देत किंवा तुमचं वॉटर सप्लाय डिपार्टमेंट असू देत, तर या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. तो लोकशाहीने दिलेला आमचा अधिकार आहे, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. आमचे विरोधक त्या बाबतीमध्ये नेहमी त्या व्हॉट्सॲपवर चर्चा करतात की सत्ता यांची आहे, ऊर्जामंत्री यांच्या आहेत, पाणीपुरवठा मंत्री यांच्या आहेत, तरीसुद्धा यांना आंदोलन करण्याचा अधिकार कोणी दिला? तर निश्चितपणे मी बऱ्याच पूर्वीचा गेल्या चाळीस पन्नास वर्षांचा इतिहास काढला तर सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जर आंदोलन कर सत्ताधारी लोकांच्या बाबतीमध्ये जर त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी चुका करत असतील तर निश्चितपणे त्यांना शिस्त लावण्याचं काम खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं आहे आणि आम्ही सातत्याने आमच्या कार्यकर्त्यांचं आहे, ते आम्ही सातत्याने करत राहणार.